नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही कोकणकर. तर आज स्पेशल बनवणार आहे शेवग्याच्या शेंगांचा सूप. तर चला बघूया रेसिपी.
तर इथे मी शेवग्याच्या शेंगा आहेत त्या सोलून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये आता शेवग्याच्या शेंगा, एक टॅमॅटो घेतलेला आहे कापून, त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. त्याच्यासोबत आपण कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर हिरवी मिरची एक घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि त्याच्यासोबतच माझ्याकडे पुदिनासुद्धा अवेलेबल होता, मग मी पुदिनासुद्धा त्याच्यामध्ये ॲड केला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लसूणसुद्धा ॲड करू शकता, 1-2 पाकळ्या. मग त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड केलं आहे. पाणी ॲड केल्यानंतर झाकण लावून 3 शिट्ट्यांमध्ये हे शिजवून घ्यायचं आहे. 3 शिट्ट्या झाल्या की आपण बघूया पुढे. तर मंडळी, कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाला आहे. बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे शिजलेलं आहे. वाफ त्याची येते गरम असल्यामुळे कॅमेऱ्यावरतीच होते, ब्लर होत आहे. खाली एक पॉट ठेवला आहे, त्याच्यावरती ही चाळणी ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं असं व्यवस्थित काढून घेतलं आहे. आणि जे पाणी निघालेलं आहे त्याचा स्टॉक तो आपल्याला नंतर उपयोगी पडणार आहे सूप बनवण्यासाठी. सो आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ह्याला व्यवस्थित मॅश करून घेऊया. मॅश झाल्यानंतर मग ते जो एक्स्ट्रा आपला स्टॉक निघालेला आहे त्याच्यामध्येच हे मॅश केलेलं आपण गाळून घ्यायचं आहे. तर मंडळी, शेवग्याच्या शेंगा ह्या पौष्टिक तर असतातच, पण त्याच्यामध्ये कॅल्शियम, लोह, व्हिटॅमिन सी असे गुणधर्म देखील त्याच्यामध्ये असतात आणि हाडं मजबूत राहण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होतो. शेवग्याच्या शेंगांची भाजी तर होतेच, पण त्याबरोबर त्याच्या पानांची सुद्धा भाजी केली जाते. हे व्यवस्थित असं चमच्याने मॅश करून घेतल्यानंतर अशा प्रकारचा आपल्याला जो सूप मिळतो तो आपण आता थोडासा गॅसवरती उकळवून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला काळी मिरी पावडर वगैरे सगळं टाकायचं आहे, पण मी ॲड केलेलं नाही आहे. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही ते टाकू शकता. मी ते फक्त तिखट थोडंसं टाकलं आहे, कारण एकच हिरवी मिरची घेतली त्याने कांदासुद्धा ॲड केला होता. सो इथे थोडंसं तिखट टाकलं आहे आणि मीठ घातलं आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे, ते उकळवून घेतलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काळी मिरी पावडर किंवा चिली फ्लेक्स वगैरे सुद्धा ॲड करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून आपण ह्याला उकळी काढून घेऊया. सो आपलं सूप रेडी होईल.
सो अशा प्रकारे आपलं सूप हे रेडी झालेलं आहे. आपण ह्याला आता बाउलमध्ये काढून घेऊया. सो कशी वाटली रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.